नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. उन्हाळ्यात अगदी घरोघरी कैरीचं पन्ह केलं जातं. तर आज या व्हिडिओमध्ये कैरीचं पन्ह कसं करायचं ते दाखवणार आहे. कैऱ्या उकडण्यापूर्वी 5 मिनिटं पाण्यात भिजवून ठेवले आहेत, म्हणजे चीक असेल तर तो निघून जाईल. 4 कैऱ्यांचं पन्ह मी करणार आहे. कैरीची साल काढून देखील उकडायला ठेवू शकता. कुकरला 3 शिट्ट्या घेऊन कैऱ्या उकडून घेतल्या आहेत. थंड झाल्यावर कैरीचा गर काढून घ्यायचा आहे. 2-3 वेगवेगळ्या प्रकारे हे पन्ह करू शकता. एकतर चाळणीने अशा प्रकारे घासून गर काढून घेऊ शकता, म्हणजे गर एकसारखा निघतो, त्यामध्ये गाठी राहत नाही. आणि नंतर यामध्ये गूळ किंवा साखर घालू शकता. आणि नंतर या मिश्रणात लागेल तसं पाणी आणि इतर साहित्य घालून पन्ह करू शकता. गर एकसारखा बारीक असल्यामुळं कुठेही गाठी राहिलेल्या नाहीयेत. दुसऱ्या प्रकारात चमच्याने किंवा हातानं कैरीचा गर काढून घेणार आहे. सालीला असलेला गर अलगद चमच्याने काढून घ्यावा. सगळा गर बाउलमध्ये काढून घेतला आहे. अंदाजे 1 कप कैरीचा गर असेल. आता यामध्ये आवडीनुसार गूळ किंवा साखर घालू शकता. या पाण्यामध्ये मी अर्धा गूळ आणि अर्धी साखर घालणार आहे. 1 कप गर असेल तर 1 कप गूळ आणि 1 कप साखर घातली आहे. कैरीच्या आंबटपणानुसार साखर किंवा गूळ कमी जास्त देखील लागू शकतो. सर्व मिक्स करून 10-15 मिनिटांसाठी ठेवून दिलं आहे. कैरीच्या गाठी निघून गूळ आणि साखर त्यामध्ये एकसारखी मिक्स व्हावी म्हणून हे मिश्रण एकदा मिक्सरवर फिरवून घेणार आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. 1 चमचा सैंधव मीठ किंवा साधं मीठ घालू शकता. थोडंसं केशर घातलं आहे, रंग छान येतो. याशिवाय वेलची पूडऐवजी जिरेपूड घालू शकता किंवा मिरीपूड देखील वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार हे साहित्य घालावं. सर्व एकदा फिरवून घेतलंय. हे असं एकजीव मिश्रण तयार झालं आहे. यामध्ये जादाचं पाणी घातलेलं नाहीये, फक्त उकडलेल्या कैरीचा गर आणि साखर गुळच आहे. त्यामुळे 2 आठवडे तरी हे मिश्रण फ्रीजमध्ये आरामात टिकतं. कधीही यापासून पन्ह बनवू शकता. फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी ज्या बरणीमध्ये चमचा जाईल अशा पसरट भांड्याचा किंवा बरणीचा वापर करा, कारण थंड झाल्यावर हे मिश्रण जेलीप्रमाणे घट्ट होतं आणि चमच्याने काढून घ्यावं लागतं.
पन्ह बनवायच्या वेळी 3 ते 4 चमचे पल्प मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे. एक ग्लास पाणी घातलं आहे. एकदा फिरवलं की पन्ह तयार झालं. छोटा हँड ब्लेंडर जर असेल तर डायरेक्ट ग्लासमध्ये देखील हा गर काढून त्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेऊ शकता. थोडीशी पुदिन्याची पानं देखील घातल्यास छान स्वाद येतो. फक्त ग्लास काठोकाठ भरून घेऊ नका, पाणी थोडंसं कमी घालावं. कैरी आतून पांढरी आहे का पिवळसर आहे, तुम्ही साखर घातलाय की गूळ, यानुसार पन्ह्याच्या रंगामध्ये फरक पडतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.